Welcome friend once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण आता संच मान्यता निकाल जो आहे, संच मान्यतेची जी याचिका होती त्या संदर्भाचा जो निकाल आहे तो आलेला आहे. आणि तो निकाल आल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न हा पडू शकतो की संच मान्यता याचिकेचा निकाल आल्यानंतर आता खरोखर नवीन म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरनुसारच संच मान्यता केला जाणार आहे आणि त्यानुसार जर संच मान्यता झाली तर शिक्षक पदसंख्या जी आहे कमी येऊ शकते किंवा जास्त येऊ शकते. तर बघा, शिक्षक पदसंख्या जी आहे ती कमी येऊ शकते, पण तरीसुद्धा जे आहे कशा पद्धतीनं पदसंख्या येईल, कोणत्या कोणत्या शाळांच्या जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील, किती जागा येऊ शकतात आणि कितीपर्यंत आपण शिक्षक पद भरतीमध्ये किती विद्यार्थी जे आहेत किंवा कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी जे आहे आशा ठेवायला पाहिजे आणि शिक्षक भरतीमध्ये कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांचा नंबर लागू शकतो, या संदर्भात जो आहे हा व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओ बघू शकता किंवा इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, हा व्हिडिओ त्या संदर्भातच आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा एक गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे, tait exam दोन हजार पंचवीस झाली, शिक्षक भरतीसुद्धा दोन हजार पंचवीस होणारच आहे, म्हणजे शंभर टक्के शिक्षक भरती होणार आहे. फक्त एवढं आहे की पदसंख्या जी येणार होती पदसंख्या फक्त थोडी कमी येईल, जास्त कमी येणार नाही, त्याच्यामुळे निश्चिंत राहा, शिक्षक भरती होणारच आहे. Thank you so much, take care.